आजच्या व्हिडिओमध्ये आपण शेंगदाण्याची chutny बनवणार आहोत. तर शेंगदाण्याची chutny बनवण्यासाठी मी इथे साधारणतः
150 ग्राम शेंगदाणे घेतलेली आहे, त्याबरोबरच 7-8 लसणाच्या कड्या घेतलेल्या आहेत आणि इथे मी 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्यावाल्या, त्याचबरोबर कोथिंबीर कापून घेतलेली आहे थोडा आणि इथे थोडा जिरा घेतलेली आहे. त्याबरोबरच चटणीला तडका मारण्यासाठी मी इथे वाळलेल्या मिरच्या घेतलेल्या आहेत लालवाल्या, जिरा मोहरी घेतलेली आहे व इथे कढीपत्ता घेतलेली आहे. त्याबरोबर सुक्या मसाल्यांमध्ये आपल्याला अर्धा चमच मीठ घ्यायचं आहे, त्याबरोबरच अर्ध्या चमच्यापेक्षा थोडी कम हळदी पावडर घ्यायची आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तर बघू शकता आपण हे शेंगदाणे आता भाजून घेऊया. या शेंगदाण्यांना छान असं परतून परतून खरपूस भाजून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता शेंगदाणे छान असे खरपूस भाजलेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि हे शेंगदाणे एका वाट्यामध्ये काढून ठेवूया. या शेंगदाण्याला थंड होऊ देऊया आणि तोपर्यंत आता आपण मिरच्या भाजून घेऊया. मिरच्यांसोबत आपल्याला थोडं लसूण टाकून घ्यायचं आहे. इथे बघू शकता लसूण आणि जिरा भाजून घ्यायचा आहे. यांना पण आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. बघू शकता मीडियम गॅसवरती आपण यांना भाजून घेऊया. काही वेळानंतर बघू शकता हे छान भाजलेले आहेत. यांना पण थंड होण्यासाठी आपण ठेवूया. आता बघू शकता शेंगदाण्याचं सोल काढून घेतलेली होती मी. आता आपल्याला यांचा पेस्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये हा मीठ व हळदी पावडर पण टाकलेली आहे, त्याबरोबरच हे मिरच्या, लसूण आणि जिरा पण टाकून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे थोडासा कोथिंबीर टाकून घ्यायचा आहे. कोथिंबीर टाकायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं आहे. तर तुम्ही पाण्याऐवजी दही टाकू शकता. मी इथे दही यूज नाही केलेली आहे. आता यांचा पेस्ट करून घेऊया. बघू शकता छान असा पेस्ट तयार करून झालेला आहे शेंगदाण्याच्या चटणीचा. आता आपण ही chutny एका वाट्यामध्ये काढून घेऊया. बघू शकता या प्रकारे आपल्याला ही chutny एका वाट्यामध्ये काढून घ्यायची आहे. आपण ही शेंगदाण्याची chutny वाट्यामध्ये काढून घेतलेली आहे. आता या चटणीला आपण तडका मारून घेऊया. तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. थोडासाच तेल घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला सुक्या मिरच्या, कढीपत्ता आणि जिरा मोहरी टाकून घ्यायची आहे. यांना छान असं तेलामध्ये शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे 1 ते 2 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला ही chutny इथे टाकून घ्यायची आहे. बघू शकता छान असा तडका बसलेला आहे चटणीला आपल्या. सर्व chutny आपण इथे टाकून घेऊया. थोडा परतून घ्यायचा आहे, एकदम जास्त नाही परतायचा आहे, थोडं थोडं याला परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपण इथे थोडा कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकल्यानंतर बघू शकता आपली शेंगदाण्याची chutny रेडी झालेली आहे. ही chutny खायला खूपच चविष्ट लागते.
ही chutny सर्व साऊथ इंडियन फूडसोबत म्हणजे इडली, सांबार वडे, डोसे, अप्पे यांच्यासोबत सर्व केली जाते. खूपच चविष्ट अशी chutny लागते ही. एकदा तरी नक्की ट्राय करा. आपल्या चॅनलवरती शेंगदाण्याच्या चटणीचा आणखीन एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. ती chutny थोडी वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. तो व्हिडिओ तुम्ही प्लेलिस्टमध्ये किंवा मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देणार, तुम्ही जाऊन बघू शकता.
त्याचबरोबर आपल्या चॅनलवरती अप्प्याचा व्हिडिओ पण टाकलेला आहे, तो पण जाऊन बघू शकता तुम्ही. आणि ही शेंगदाण्याची चटणी या पद्धतीने एकदा तरी नक्की बनवून बघा, खूपच चविष्ट लागते. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.